ज्यांच्यामुळं ह्या जगात तथ्य उतरलं असे ते तथागत भगवान गौतम बुद्ध, ज्यांच्यामुळं आमचं उकिरड्यावरचं जीवन संपून आज मान सन्मानाचं जीवन जगत आहोत, असे ते आमचे मुक्तिदाते बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या स्मृतीस मी प्रथम अभिवादन करतो. आज आपण भगवंताच्या 2568व्या जयंतीनिमित्त इथे एकत्र झालेलो आहोत. त्या निमित्तानं मी आपणा सर्वांना लाख लाख शुभेच्छा देत आहे. भगवान तथागत हे अतुलनीय आहेत. ह्या विश्वाच्या इतिहासामध्ये तथागतांसारख्या व्यक्ती कधीही उत्पन्न झाली नाही. 2500 वर्षानंतर आमचे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर उत्पन्न झाले. असे महामानव हजारो हजारो वर्षानंतर उत्पन्न होतात आणि समाजाला मुक्तीचा मार्ग दाखवतात. 2500 वर्षाचा काळ हा जरी फार जुना वाटत असला तरी भगवंतांनी जी शिक्षा दिली, जे शिक्षण दिलं ते अपूर्व शिक्षण आहे, विज्ञानाशी सुसंगत आहे. असा वैज्ञानिक आजपर्यंत कुठे झाला नाही. खरोखर ते जगातील पहिले वैज्ञानिक होते आणि विशेषतः मनोवैज्ञानिक होते. त्यांनी मनाचं एवढं विश्लेषण केलेलं आहे की आजपर्यंत कुणीही ते करू शकला नाही. त्यांनी ह्या जगात घडणाऱ्या गोष्टीला प्रथम कारण हे मनच सांगितलेलं आहे. मनोपुबंगम्मा धम्मा मनोसेठ्ठा मनोमया मनसाचे पदुठ्ठेन भासती वा करोती वा ततोनम दुःखमन वेती चक्कम व वहतो पदम. भगवंत म्हणतात मन हे सगळ्या गोष्टीचे मूळ आहे, मन हेच प्रधान आहे. मनाच्या दुष्टतेने जो बोलतो किंवा कृती करतो तेव्हा दुःख त्याच्या पाठीशी असं धावतं की जसं बैलगाडीचं चाक बैलाच्या पायाच्या पाठीमागे धावतं.
आणि दुसऱ्या गाथेतही त्यांनी सांगितलेलं आहे की मनोपुभंगम्मा धम्मा मनोशेठ्ठा मनोमया मनसाचे पसन्नेन भासती वा करोती वा ततोनम सुखमन्वेती छायावान पाहिले. तर मन हे सगळ्या गोष्टीचं मूळ आहे. मन हेच प्रधान आहे. मनाच्या प्रसन्नतेने जो बोलतो किंवा कृती करतो तेव्हा सुख त्याच्या पाठीशी असं धावतं की जशी त्याची छाया त्याचा साथ सोडत नाही. तर अशा रीतीने भगवंतांनी साऱ्या दुःखाला किंवा सुखालाही मन हे कारणीभूत असल्याचे सांगितलेलं आहे आणि मनावरच हे सगळं जग चाललेलं आहे. त्यांनी एवढंच सांगून थांबले नाही, तर ते मन स्वच्छ कशी करावे आणि सुख कसे मिळवावे ह्याबद्दलचेही शिक्षण दिलेलं आहे. आणि प्रत्येक प्रसंगात मनुष्याच्या दुःखामध्ये सुखामध्ये माणसाने कसं वागलं पाहिजे, कसं आचरण केलं पाहिजे याची हे शिक्षण भगवंतांनी दिलेले आहे. आणि भगवंतांनी हेही सांगितलेलं आहे की ह्या जगातील ज्या गोष्टी आहेत ह्या कारणाशिवाय घडत नाही. ये धम्मा हेतु पभवा तेसम हेतु तथागतो आह ते संच यो निरोधो एवं वादी महाशून्य. भगवान काय म्हणतात की ह्या जगातील ज्या काही गोष्टी घडतात त्याला काहीतरी कारण आहे आणि ते कारण तथागत जाणतात आणि त्या कारणाचा निरोध कसा करता येईल, ते कारण कसे संपवता येईल हे पण सांगतात आणि त्याचा मार्ग पण सांगतात की कशामुळं याचे कारण नष्ट करता येईल. जर दुःखाचे कारण असेल तर दुःखाचं कारण कसं नष्ट करता येईल. तर अशा रीतीने भगवंतांनी अनेक पद्धतीनं हे तत्व समजावून सांगितलेलं आहे. त्यांनी जगाला चार आर्य सत्य दिले. चार आर्य सत्यात काय आहे की ह्या जगात दुःख आहे आणि दुःखाला कारण पण आहे आणि दुःखाचं निरोध पण होऊ शकतो, दुःख संपवता येते, पण नुसतं बोलल्यानं संपत नाही ते, त्याला एक मार्ग पण असला पाहिजे आणि तो मार्ग सुद्धा भगवंत सांगतात. तो आर्य अष्टांगिक मार्ग होय. आर्य अष्टांगिक मार्ग त्याच्यात काय आहे? शील, समाधी आणि प्रज्ञा आहे. शीलाचा भाग काय आहे की सम्यक वाचा, सम्यक कर्मांत, सम्यक आजीविका हे तीन जे अंग आहेत आर्य अष्टांगिक मार्गातील, ते शिलाचा भाग आहे. सम्यक स्मृती, सम्यक व्यायाम आणि सम्यक समाधी हा समाधीचा मार्ग आहे. हे तीन अंग समाधी ह्या सदराखाली येतात आणि सम्यक दृष्टी आणि सम्यक संकल्प हे प्रज्ञेच्या सदराखाली येतात. म्हणजे आर्य अष्टांगिक मार्ग हा प्रज्ञा, शील आणि समाधी ह्या तीन गोष्टींनी युक्त आहे. ह्या तीन गोष्टीचा मनुष्य सतत जीवनभर जर अभ्यास करील तर तो दुःखावरही मात करून सुख मिळवण्याचा प्रयत्न करील. आणि भगवंतांनी अजून 10 पारमिता सुद्धा सांगितलेल्या आहेत. दान आहे, शील आहे, सत्य आहे, अधिष्ठान आहे, वीर्य आहे, प्रज्ञा आहे, उपेक्षा आहे, समाधी आहे. हे असे अनेक 10 गुण भगवंतांनी वेगवेगळ्या पद्धतीनं समजावून सांगितले. आणि ह्या 10 गुणांचा जो विकास करील आणि त्याप्रमाणे आचरण करील तर तोही जगात सुख प्राप्त करील, निब्बाण प्राप्त करील. अशा तऱ्हेने अनेकविध प्रसार भगवंतांनी मानवतेच्या सुखासाठी केलेला आहे. तर अशा ह्या सम्यक संबुद्धाला आपण आज या बुद्ध जयंतीच्या निमित्ताने लाख लाख प्रणाम करूया, ज्यांनी ह्या मानवाच्या उन्नतीसाठी, मानवाच्या सुखासाठी 45 वर्षे अविरत कष्ट सहन करून जगाला संदेश दिला आणि तो संदेश आजही लोकांच्या उपयोगाला येत आहे. म्हणजे त्याला काळाची मर्यादा नाही, अकालिको आहे. बुद्धाचा हा धम्म अकालिको आहे, म्हणजे तो सर्व काळात तो योग्यच असा राहणार आहे. तो 2500 वर्षापूर्वी लागू होता, तो आजही लागू आहे न पुढल्या अनंत काळापर्यंत हा बुद्धाचा धम्म लागू राहील. कारण धम्म म्हणजेच नीती, निसर्गाचा नियम. हा निसर्गाचा नियम कधीही बदलत नाही. एस धम्मो सनंतनो, भगवंतांनी सांगितलेलं आहे का हा सनातन धर्म आहे. नहीं वेरेन वेरानी संमंतिध कुदाचनन अवेरेनेच संमंती येस धम्मो सनंतनो.
म्हणजे वैराने वैर वाढत जाते, तो अवैरानेच शांत होऊ शकते. अवैराने म्हणजेच मैत्रीनेच वैर शांत करता येते. आणि हाच सनातन धर्म आहे. भगवंतांनी हा सनातन धर्म सांगितलेला आहे. इतर लोक त्याला सनातन, इतर धर्माला सनातन नाव देऊन ह्या सनातन नियमाला काळीमा फासण्याचं काम करतात. जे सत्य आहे, जे सनातन आहे, जे शाश्वत आहे, ही मैत्री हेच शाश्वत आहे. सगळ्यांवर प्रेम करणे, करुणा करणे हाच भगवंताचा शाश्वत संदेश आहे, जो भगवंतांनी ह्या जगाला दिलेला आहे. तर आजच्या ह्या बुद्ध जयंतीच्या निमित्तानं मी सर्वांना शुभेच्छा देतो, लाख लाख शुभेच्छा देतो. आणि ह्या भगवंताच्या धम्माप्रमाणे प्रत्येकानं वागून आपलं जीवन हे सार्थक करण्याचा प्रयत्न करावा. कारण भगवंतांनी हेही सांगितलेलं आहे किच्छो मनुष्य पटी लाभो, म्हणजे माणसाचं जीवन हे दुर्लभ आहे. किच्छो मच्छान जीवितम, म्हणजे मनुष्याचं जगणं हे सुद्धा मोठं कठीण आहे. आणि किच्छो बुद्धानं उत्पादो, बुद्धांचं उत्पन्न होणे पण मोठं कठीण आहे. आणि जर बुद्धच जन्मले नाही तर तुम्हाला धम्मश्रवण करण्यास कसं मिळेल? तर किच्छो सद्धम्म श्रवणम, म्हणजे बुद्धाचं उत्पन्न जर झालं तर तुम्हाला सद्धम्म श्रवण करण्यास मिळेल. तर हा संदेश अत्यंत महत्त्वाचा संदेश आहे. तर आपलं जीवनच जर दुर्लभ आहे तर जे काही थोडंसं जीवन मिळालेलं आहे त्या जीवनामध्ये प्रत्येकानंच त्याला सार्थक करण्याचा प्रयत्न करावा. भगवंताचा हा सद्धम्म ध्यानात घेऊन त्याप्रमाणे आचरण केल्यास प्रत्येक मनुष्य आपल्या जीवनात सुख मिळवू शकतो. तर मला आजच्या ह्या शुभ प्रसंगी आपणास विनंती आहे की धम्माप्रमाणे आचरण करा. धम्माप्रमाणे आचरण केल्यास माणसाला सुखाची झोप मिळते आणि सुख मिळवा. जे काही दिवस आपणास लाभलेले आहेत, एक ना एक दिवस मरायचंच आहे, एक ना एक दिवस जायचं आहे. वै धम्मा संखारा अप्पमादेन संपादेत. भगवंताचा हा शेवटचा संदेश आहे की हे जग अनित्य आहे. तुम्ही अप्पमादी राहून, अप्रमादी राहून, जागृत राहून तुम्ही हे धम्माचं संपादन करून जीवन सुखी करा. सर्वांचं मंगल हो, सर्वांचं कल्याण हो, एवढी सदिच्छा व्यक्त करून हे मी माझं भाषण संपवतो. सर्वांना मी ह्या बुद्ध जयंतीच्या शुभेच्छा देतो. जय भीम. नमो बुद्धाय.